instant modak बनवायचे तेही कमी साहित्यामध्ये झटपट, तर ही रेसिपी पूर्ण पहा. तोंडात टाकताच विरघळणारे असे instant modak आहेत आणि कोणीही सांगू शकत नाही की हे तुम्ही बाहेरून विकत आणले, तेवढे दिसायला सुंदर आहेत, फिनिशिंग सुंदर आहे, बनवायलाही त्यापेक्षाही खूप सोपे आहेत, तोंडात टाकताच विरघळतात आणि चवीला तर एकदम अप्रतिम आहेत. प्रसादासाठी एक उत्तम पर्याय आहे, तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. रोज रोज काय प्रसादासाठी बनवायचं असं जर तुम्हाला वाटत असेल तर हे मोदक बनवून पहा. तर यासाठी आपल्याला लागणार आहे तिथे काजू आणि थोडेसे बदाम घेतलेले आहेत, सात आठ काजू आणि सात आठ बदाम घ्यायचे. त्यानंतर हे मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचं आहे. चवीला खूप छान लागतात मोदक म्हणून मी घेतलेले आहे. त्यानंतर अर्धा कप मी इथे डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. सुक्या खोबऱ्याचा किस मार्केटमध्ये तुम्हाला इझिली मिळतो किंवा मग सुकं खोबरं असतं वाटी तेचं बा ब्राऊन पार्ट काढून तेही किसून वापरू शकता. यामध्येच मी घालते दोन चमचे साखर. आता गोड किती हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. एकदम बारीक आपल्याला वाटून घ्यायचं, एकदम शक्य होईल तेवढी चांगली पावडर करून घ्यायची आहे. बघा बघा मस्त असं पावडर तयार झालेली आहे. असं करून घेतल्याने काय होतं, डेसिकेटेड कोकोनट वगैरे व्यवस्थित सगळं मिक्स होतं, चांगलं एकजीव करता येतं. आता हे एका बाऊलमध्ये काढून घेतलेलं आहे, याला ठेवूया साईडला आणि त्याच मिक्सर जारमध्ये आपण वाटणार आहोत बिस्किटं. तर इथे मारीगोल्डचे जे बिस्किट्स आहेत, ते दीडशे ग्रामचं जे पॅकेट येतं ते मी घेतलेलं आहे, किंवा तुम्हाला जे बिस्किट्स आवडतात ते तुम्ही घेऊ शकता. हे कसं इझिली सर्वत्र मिळतं त्यामुळे मी ही बिस्किट्स घेतलेले आहेत आणि हे जास्त गोडही नसतात. आता हे बिस्किटांचे छोटे छोटे तुकडे करून आपल्याला मिक्सरमधून मिक्सर जारमधून बारीक पावडर करून घ्यायची आहे. एकदम शक्य होईल तेवढी बारीक वाटून घ्या, म्हणजे काय व्यवस्थित आपल्याला मोदकाला शेप देता येईल. तर बघू शकता मस्त असं एकदम बारीक असं पावडर करून घेतलेले आहे. तुम्हाला असं जाड वाटत असेल तर चाळून घेऊ शकता. आता हेही पावडर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि बाकीची ही बिस्किटं आहेत त्यांनाही आपण याच पद्धतीने बारीक वाटून घेऊया. तर सर्व बिस्किटांची मी पावडर करून घेतलेली आहे. आता हे पावडर ठेवूया साईडला आणि आता आपण जे पहिलं काजूचं मिश्रण मिक्स केलं होतं, काजू डेसिकेटेड कोकोनट वगैरे, त्यामध्येच आपण मिक्स करणार आहोत दोन चमचे milk powder. तुम्हाला जे दहा दहा रुपयावाले पॅकेट्स मिळतात ना ते वापरू शकता. चवीला यामुळे काय होतं, माव्यासारखं टेस्ट येते मोदकांना. आता दोन चमचे milk powder घेतलेली आहे. या त्यानंतर यामध्ये घालते मी चॉकलेट इसेन्स माझ्याकडे होतं ते मी वापरते, याऐवजी तुम्ही वेलची पावडरही वापरू शकता. चॉकलेटचा फ्लेवर आला ना की मुलं आवडीने खातात, त्यामुळे मी इथे चॉकलेट फ्लेवर वापरलेला आहे. त्यानंतर दोन चमचे मी ते दूध घालते आणि आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता इथे दूध आपल्याला जास्त वापरायचं नाही आहे, दोन चमचे बस होतं, कारण साखर आहे त्याचाही ओलसरपणा असो, काजू आहे, त्यामुळे फक्त दोन चमचे दूध किंवा जास्तीत जास्त तीन चमचे तुम्ही वापरू शकता. आणि हे जसं जसं मिक्स करत जाल ना तसं तसं याला ओलसरपणा येतो आणि हे घट्ट गोळ्यासारखं होतं. जर तुम्ही जास्त दूध घातलात तर हे मिश्रण पातळ होऊ शकतं आणि मग आपल्याला कसं मोदक जास्त दिवस टिकवायचे असतात तर मग ते जास्त दिवस टिकणार नाही, खराब होतील. आणि दूध गरम करून थंड केलेलं असावं, कच्चं दूध वापरू नका. आता याचे गोळा करून झाल्यानंतर छोटे छोटे बॉल बनवून घेते मी. म्हणजे काय होतील आपल्याला मोद मोदक जे आहेत त्यामध्ये हे stuffing करायला सोपं पडेल. त्यामुळे छोटे छोटे बॉल बनवून घ्यायचे किंवा तुम्ही डायरेक्ट असंच ही मिश्रण घेऊन हाताने आतमध्ये स्टफ करू शकता, भरू शकता. तर इथे मी असे छोटे बॉल बनवून साईडला ठेवलेत आणि आपण जे पा बिस्किटांची पावडर बनवून घेतली होती त्यामध्ये आपण घालूया साखर. तर इथे साधारण मी तीन चमचे पिठी साखर घालते. आता तुम्हाला किती गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर दोन चमचे इथे मी milk powder घालते. मिल्क पावडरमुळे जसं सांगितलं ना माव्यासारखं टेक्स्चर येतं, टेस्ट येते, त्यामुळे मी मिल्क पावडर वापरलेली आहे. एक दोन पिंच एवढं ऑरेंज फूड कलर वापरलेला आहे आणि थोडंसं चॉकलेट इसेन्स. तुम्हाला आवडत असेल फूड कलर तर वापरा, नाही वापरला प्लेन कलर जसा आहे बिस्किटांचा तसाही वापर आवडत असेल तरी चालेल. तो तर हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊया आधी आणि त्यानंतरच आपण यामध्ये दूध घालून हे आपल्याला मळून घ्यायचं आहे घट्टसर. इथेही आपल्याला दूध फक्त गरजेनुसार दोन तीन चमचेच वापरायचं आहे, जास्त दूध आपल्याला वापरायचं नाही आहे. तर एक दोन छोट थोडं थोडंसं मी दूध घालून हे मळून घेते. एक दोन तीन चमचे दूध आपल्याला लागतं, जास्त दुधाचा वापर करायचा नाही. ऑरेंज कलर घातल्यामुळे बघू शकता मस्त कलर येत चाललेला आहे ऑरेंज कलर. याऐवजी तुम्हाला येलो कलर वापरायचा असेल तरीही वापरू शकता, जो कलर आवडतो तो वापरू शकता. आता हे बघा मस्त घट्टसर गोळा झाल्यानंतर यामध्ये मी एक छोटा चम थोडंसं घालते तूप. तुपामुळे काय होते, एक तर जो हाताला आपलं हे बॅटर चिकटतं ना ते चिटकत नाही आणि चकाकी छान येते मोदकाला, त्यामुळे मी थोडंसं तूप घातलेलं आहे. हे बघा मस्त बघू शकता मस्त चकाकी आलेली आहे पिठा मिश्रणाला. आता हा मी मोदकाचा जो छोटा साईजचा साचा असतो ना तो घेतलेला आहे. थोडंसं आतमध्ये व्यवस्थित तूप लावून घेऊया, म्हणजे काय होतं मोदक चिकटणार नाही. तसंही चिकटणार नाही पण जरासं तूप लावलं की अजून मोदकाला शाईन येईल, त्यामुळे मी थोडंसं तूप लावलेलं. आणि प्रत्येक वेळी लावायची गरज नाही, जेव्हा तुम्हाला असं वाटेल का चिकटत आहे त्यावेळेस फक्त थोडंसं तूप लावू शकता. आता हे मिश्रण आपण थोडं थोडंसं आतमध्ये भरून घेऊया. अंगठ्याच्या साहाय्याने व्यवस्थित आतमध्ये दाबायचं आहे, म्हणजे काय होईल बाजूने शेप व्यवस्थित येईल. जर पोकळ राहिलं ना तर व्यवस्थित शेप येणार नाही, त्यामुळे ही काळजी घेणं गरजेचं आहे. बघू शकता मध्यभागी असं होल करून घ्यायचं आहे आपल्याला, कारण यामध्ये आपल्याला जे stuffing आपण बनवून ठेवलं होतं ते भरायचं आहे. तर बघा एक छोटासा गोळा घ्यायचा, जेवढं राहील तेवढं आपल्याला आतमध्ये भरायचं आहे. तर इथे थोडंसं मी काढून ठेवते आणि व्यवस्थित आपण हे अंगठ्याच्या साहाय्याने दाबून दाबून व्यवस्थित भरून घेऊया आणि व्यवस्थित बाजूने कवर करून घ्यायचं. थोडंसं पीठ आपण अजून लावूया आणि हे व्यवस्थित कवर करून घेऊया. पूर्ण पॅक करायचं म्हणजे मोदक दिसायला सुंदर दिसतात. व्यवस्थित पॅक करून घेतलेले बघू शकता.
एक्स्ट्रा बाजूने जे आलेलं आहे मिश्रण तेही बाजूने काढून घेऊया आणि व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं आहे मोदक आपल्याला. हे बघा, बाजूबाजूने जे मिश्रण आलेलं आहे मोदकाचं ते काढून घेऊया, इझिली निघतं. आणि बघू शकता मोदकाला किती सुंदर शाईन आलेली आहे, चकाकी किती सुंदर आलेली आहे. त्यामुळे थोडंसं हलकंसं तूप नक्की घाला. म्हणजे बघा, instant modak किती बनवणं सोपं आहे. तर एक प्रकार मी आता दुसरा प्रकार तुम्हाला दाखवते. ज्या पद्धतीने तुम्हाला सोपं पडेल त्या पद्धतीने तुम्ही मोदक बनवू शकता. इथे काय करणार आहोत आपण, दोन्ही साईडला आपण हे मिश्रण जे आहे ला मोदकाचं लावून घेणार आहोत आणि मध्यभागी होल ठेवायचं. या पद्धतीने आपण दोन्ही साईडने व्यवस्थित याला पॅक करून घ्यायचं आहे. हाताच्या साहाय्याने दाबून दाबून भरायचं आहे, लावून घ्यायचं आहे, नाहीतर मग बाजूने शेप येणार नाही. त्यासाठी ही काळजी घेणं गरजेचं आहे. फक्त मध्यभागी आपल्याला इथे मोठा असा खड्डा ठेवायचा आहे, म्हणजे आपण जे stuffing बनवलं आहे ते भरायला सोपं पडेल. हे बघा, असा मध्यभागी गोळा ठेवायचा आणि दोन्ही साईडने व्यवस्थित दाबून घ्यायचं आणि हे मोदक आपण पॅक करून घ्यायचा आणि एक्स्ट्रा जे मिश्रण आलेलं आहे बाजूने ते काढून घेऊया. तर हे instant modak बनवायचे दोन प्रकार मी तुम्हाला दाखवलेले आहेत, जसं जमेल तसं तुम्ही बनवू शकता. किती सोपं आहे बघितलात ना बनवायला, कोणालाही सहज जमतील. तर एकदा नक्की बनवून पहा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपी माझ्या चॅनलवरती असतात, तर नक्की पहा. मोदकाचे बऱ्याचशा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. उकडीचे मोदक, फ्राय मोदक तेही तुम्ही पाहू शकता. रंगीबेरंगी तु मोदकांची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली, दिसायला खूपच सुंदर दिसत आहेत आणि चवीला ते एकदम भारीच लागतात. तर हेही मोदक बघू शकता, मस्त दिसत आहेत आणि तोंडात टाकताच विरघळतात, एवढे जबरदस्त टेस्टी हे मोदक घरच्या घरी बिना मावा वगैरे आपण बनवलेले आहेत कमी खर्चामध्ये. तर नक्की बनवा आणि एन्जॉय करा आपल्या फॅमिलीसोबत हे सुंदर मोदक.